आत्ता झालेली महाराष्ट्रामधील पुणे, मुंबईसहित इतर जिल्ह्यामधील महानगरपालिकेची निवडणूक झाली. ते रवींद्र चव्हाण साहेब, राम शिंदे साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब, मोदी साहेब व इतर मंत्री आहेत यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक झाली आणि सर्वांनी सर्व जिथं जिथं झाली तिथं सर्व जिंकून आणली आहे. पुण्यामध्ये जिंकली आहे, मुंबईमध्ये जिंकली आहे, पिंपरी चिंचवडमध्ये जिंकली आहे. महत्त्वाचे म्हणजे नाशिकमध्ये आता काय माजी नगरसेवक, काय पदाधिकारी येडेवाणी करीत होते, त्यांची 60 ते 65 हे पदाधिकारी नगरसेवकांची हकालपट्टी केली, तरीसुद्धा तिथं भारतीय जनता पार्टीच निवडून आली आहे. याचा अर्थ असा होत आहे, जनता भारतीय जनता पार्टीबरोबर आहे. एखाद्या कार्यकर्त्याने येडेवाणी केलं तरी भारतीय जनता पार्टीबरोबर लोक आहेत. तसंच मी कर्जत तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगतो, आता नगरपंचायतची निवडणूक लागणार आहे, जिल्हा परिषदची निवडणूक लागली नाही, अजून थोडा थोडा वेळ आहे. ही लागल्यानंतर राम शिंदे साहेब जो निर्णय घेतील, ज्याला तिकीट देतील पंचायत समितीचं किंवा नगरपंचायतचं किंवा जिल्हा परिषदचं, ते मान्य सर्वांनी ते मान्य करायचं. अजिबात कोणी गद्दारकी डुप्लिकेट खेळायचे नाही. जो निर्णय राम शिंदे साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील. मला तर 100% मान्य, मला पहिल्यापासून मान्य आहे आणि इथून पुढेही मला मान्य राहील. ज्याला राम शिंदे साहेब तिकीट देतील त्याचं मी काम करणार, असं मी जाहीर सांगतो. परत एकदा या सर्व जिल्ह्यांनी महानगरपालिकेची निवडणूक झाली, तेथील पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी तुतारीचा पूर्ण सुपडा साफ, पूर्ण सुपडा म्हणजे 100% पूर्ण साफ सुपडा साफ केला, पक्ष बर्बाद केला. त्याच्याबद्दल तिथलच्या पदाधिकाऱ्यांचे हात जोडून आभार मानतो. आणि इथं कर्जतमध्ये सुद्धा आता नगरपंचायतची निवडणूक लागा थोडा वेळ आहे अजून, त्याच्या आधी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागेल. त्याच्यामुळे इथल्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, सर्वांनी जिद्दीने कामाला लागा. सगळे आज तयार आहेत, फक्त निवडणूक कधी लागण्याची वाट पाहत आहेत. इथं सुद्धा तुतारीचा सुपडा साफ म्हणजे सुपडा साफ करणार असं मी परत सांगतो. तुतारीचा कोणत्याही परिस्थितीमध्ये सुपडा साफ करणार. आणि इथं जर कोणी येड्यावानी केलं पदाधिकारी कार्यकर्ते कोण जे असतील ते, त्यांनासुद्धा पक्षातून हकालपट्टी केली जाईल. नाशिकमध्ये कशी हकालपट्टी केली, काय पक्षाला फरक पडला का? तर इथंसुद्धा रामचंद्र साहेबाचा शब्द नाही पाळल्यास इथंसुद्धा हकालपट्टी केली जाईल असं सुद्धा मी सांगून ठेवतो. जर येड्यावानी केलं, रामचंद्र साहेबाचा शब्द नाही पाळला तर तुमची बी तीच गत आम्ही करू, तुमचा सुपडा साफ करून टाकू. आणि ज्याला साहेब तिकीट देतील त्याला 100% निवडून आणायचे आम्ही सर्व जबाबदारी घेतो. मी तर 100% जबाबदारी घेतो, अजून बाकीचे सगळेच पदाधिकारी जबाबदारी घेणार आहेत. त्याच्यामुळे मी लोकांची रात्रंदिवस काम करतो, कुणी फोन करा, कोणाचं काम करतो.
कामाचा फायदा होतो, 100% कामाचा फायदा होतो. ह्याचं का उदाहरण, ते महेश लांडगे उदाहरण आहेत. कामाशिवाय लोक मतदान करीत अजिबात लोक कामाचे मतदान करीत नाहीत. लोकांना कामच लागतं. रात्रंदिवस फोन करा, कोण हजर पाहिजे. महेश लांडगे कुणाच्या घरी आणि कधी बी कुठं कुठं फोन करा, लगेच काम करत होते. त्याच्यामुळे त्या जिंकून आलेत. तसं आपल्या कर्जतमध्ये करायचं आहे. नगरपंचायतचे नगराध्यक्षसहित सर्वच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणायचे आहेत, असं सर्वांनी चंग बांधा. मी तर चंग बांधला आहे असं मी सर्वांना वारंवार विनंती करतोय. इथून मागच्या व्हिडिओमध्ये विनंती केली ती, आत्ता व्हिडिओ आत्ता विनंती करतोय. आणि जर निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुमचे सगळं कॉल रेकॉर्ड तपासले जातील. कोण कोणाला फोन करतोय, कोणी कोण किती पैसे घेते, कोण काय करते, सगळे कॉल रेकॉर्ड तपासले. ह्याची सुद्धा निवेदन केलं आहे असं मी पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सांगतो. आणि जर येड्या केलं हाकतपट्टी केली जात असं मी सांगतो. सत्यमेव जयते. जय भीम, जय मल्हार, जय शिवराय, रामकृष्ण हरी.
बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर 26, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.